बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सोलापुरातील अक्षय ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. प्रमुख उपस्थितांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी सोलापूर शहर मध्य विधानसभा आमदार देवेंद्र कोठे, काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते अशोक निंबर्गी, काँग्रेसचे माजी नगरसेवक चेतन नरोटे, माजी नगरसेवक सुरेश पाटील, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, गुरुशांत दुत्तरगावकर, बिज्जू प्रधाने, सुदीप चाकोते, विनायक कोंड्याल यांच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आले. याप्रसंगी चन्नवीर चिट्टे, विजय पुजारी, रेवण सिद्धप्पा तेग्गेळी, निंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, साहेबांना मुडल, बसवराज भाईकट्टी, बंडोपंत डोळे आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी बोलताना म्हणाले की राजमाता अहिल्यादेवी यांनी समाजसेवेची शिकवण दिली. लोककल्याणकारी कामेही आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने केलीच पाहिजे, अशी शिकवण संपूर्ण देशाला अहिल्यादेवी होळकर यांनी दिली होती. त्यांच्या शिकवणीप्रमाणे चालत प्रभाग क्रमांक तीनचे माजी नगरसेवक यांनी आज रक्तदानाचे महत्त्व आणि काळाची गरज ओळखून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून सुरेश पाटील हे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या थाटामाटाने साजरा करतात. अहिल्यादेवींची शिकवण ही त्यांनी शेवटपर्यंत अंगी बाळगून काम करत आहेत, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेश अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनातनं कार्यरत असलेल्या घोंगडे वस्ती येथील श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सहभागी होताना मला मनापासून अतिशय आनंद होत आहे की राजमाता अहिल्यादेवींवरती श्रद्धा असणारे सर्व या परिसरातील अनुयायी इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदानाच्या पवित्र कार्यात सहभागी होत आहेत. आदरणीय सुरेश अण्णा यांचं महापालिकेतील कार्य नेहमीच माझ्यासारख्या युवकाला हे मार्गदर्शक राहिलेलं आहे. सभागृहामध्ये त्यांच्यासोबत काम करत असताना, ते सभागृहात बोलण्यासाठी उभा असताना प्रशासनावरती कशा पद्धतीने पकड असावं, आपलं भाषण कशा पद्धतीने जनतेच्या व्यथेसाठी मांडलं जावं याचं मार्गदर्शन नेहमीच मला सुरेश अण्णांच्या मनोगतातनं मिळालेलं आहे. आज या ठिकाणी उपस्थित राहत असताना मी आदरणीय सुरेश अण्णा, त्यांचे चिरंजीव बिपिन भैया व सर्व सहकाऱ्यांना मनापासून अभिनंदन करतो व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याप्रसंगी बिज्जू प्रधान यांनी बोलताना म्हणाले की सोलापुरात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची एकोणीसशे नव्वद साली मध्यवर्ती मंडळ स्थापन करण्यात आले, परंतु मध्यवर्ती स्थापनेच्या आधीपासून असलेले बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटना आजवर जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आज भवानीपेठ व घोंगडेवस्ती येथे साजरी होणारी जयंती आज शहरात सगळीकडे आनंदात साजरा करण्यात येत आहे. या अगोदर ठराविकांनी मिळून जयंती साजरी करत होते, आता संपूर्ण शहरात मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करण्यात येत आहे, अशी माहिती बिज्जू प्रधान यांनी दिली.
घोंगडे वस्ती परिसरात माजी नगरसेवक सुरेशअण्णा पाटील यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सर्व रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून माननीय सुरेशअण्णा पाटील व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने अहिल्यादेवीच्या जयंतीच्या निमित्तानं असेल किंवा प्रभागामध्ये अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असे उपक्रम त्या माध्यमातून राबवले जातात. मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. त्याचबरोबर अहिल्यादेवी जयंतीच्या निमित्तानं सर्व स- अ, इथं उपस्थित असलेल्या सर्वांनाच मी माझ्या परिवाराच्या वतीने खूप शुभेच्छा देतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरात एकूण तीनशे एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. याप्रसंगी विजय साळुंके, शशिकांत थोरात, शैलेश कोंतम, तम्मण्णा कंटीकर, नरसप्पा मंदकल, बंडप्पा डोळे, बसवराज जाटगल, मल्लेश मासरेड्डी, मध्यवर्ती अध्यक्ष सिद्धबाबा निशाणदार, कार्याध्यक्ष उमेश कोळेकर, सचिव महेश गाडेकर, संजय होमकर, नागनाथ कोळेकर, जगन्नाथ बंडगर, अर्जुन पांढरे, आनंद खाडेकर, बसवराज रुपनर, सागर अतनुरे, अक्षय अंजिखाने, सूर्यकांत जिंदम, रवी गड्डम, पिंटू कोळेकर, शिवा हक्के, अशोक कोळेकर आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम संपन्न होण्यासाठी रेवण वग्गूर, बिपिन पाटील, यशवंत पुराणिक, सचिन मेहत्रस, रवी मंदकल, अमर गंजळी, लिंगराज मासरेड्डी, पवन तगारे, सिद्धारूढ गंधाळकर, सुरेश मंदकल, अप्पी पुजारी, कुमार शिरसिगीकर, प्रभू कोळी, महेश मलुरे, सिद्धराम हळ्ळी, प्रवीण डोळे, अविनाश सोल्लगी, दीपक कर्ली, नागेश गंधाळ आदींनी व धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.